सगळ्यांना विचार पडला कोणाचा नंबर आहे. प्रथम क्रमांकाचं आजच्या या कार्यक्रमामध्ये मंडळ आहे नवदुर्गा भजनी मंडळ कुंजीरवाडी. त्यांच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. त्यांचं मनापासून सर्वांनी अभिनंदन करायचं आहे. त्यांचा सन्मान करण्यासाठी सौभाग्यवती सीमाताई प्रकाशरावजी सावंत, श्री हरिभक्तीपरायण प्रकाश रावजी सावंत हे त्यांचा आजचा बहुमान देऊन प्रथम क्रमांक देऊन त्यांचा सन्मान करतील असे मी त्यांना विनंती करतो. गोकुळ भाऊ ताम्हण यांनी स्टेजवरती यायचं आहे. गोकुळ भाऊ स्टेज ताम्हाणे स्टेजवरती यायचं आहे. श्री हरिभक्तीपरायण शिवाजी महाराज काकडे यांनी सुद्धा स्टेजवरती यायचं आहे. हरिभक्तीपरायण शिवाजी महाराज काकडे यांनी सुद्धा स्टेजवरती यायचं आहे.
नव नवदुर्गा भजनी मंडळ यांच्या वतीनं चंदना गाडवे बोलते मी. आज हा कार्यक्रम जो झाला आणि त्याच्यात आम्हाला जे प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळालं त्याबद्दल मी संयोजक, आयोजक या सगळ्यांचं अभिनंदन करते, आभार मानते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या कार्यक्रमाची संकल्पना जी पुष्पलताताई सावंत आणि योगेश दादा यांनी जी संकल्पना मांडली त्याबद्दल मी त्या दोघांचे खूप खूप आभारी आहे. याच्यामुळे पुढच्या पिढीला हा वारसा मिळत जाईल असं आम्हाला सगळ्यांना वाटतं. मंडळाच्या वतीने सर्वांचे आभारी आहोत.